मॅडम तुम्ही?
मीच तुला साऊथ आफ्रिकेहून परत इथे आणलाय.
अरे लय उपकार झाले तुमचे मॅडम. हा
त्या उपकाराची परतफेड करण्याची वेळ आता आली आहे.
म्हणजे
तू आता आमच्यासाठी काम करायचंस.
काय?
या माणसाकडनं रिकव्हरी करायची, नीरज शहा. याला पकडण्यात आपली सिस्टीम फेल गेली, पण मी याला सोडणार नाही. मला हा भारतात हवाय.
कशाला मॅडम गरिबाची भंकस करताय? हा, अहो हे सी I D वाल्यांचं काम आहे. मी होम लोन वसुली करतो, कार लोन वसुली करतो.
एक टक्का कमिशन मिळेल.
नको मला तुमचा एक टक्का.
दहा हजार करोड रुपयांचा एक टक्का म्हणजे शंभर करोड.
अरे नकोय तुमचे शंभर करोड. शंभर करोड?
एका कॉन्ट्रॅक्टवर सही करायला लागेल.
हा
न वाचताच सही केलीस?
हा, त्याची काय गरज नाही. आपण एकदा ठरवलं म्हणजे ठरवलं. हा
या कॉन्ट्रॅक्टमध्ये असं लिहिलं आहे की जर तू नीरज शहाला परत भारतात आणू शकला नाहीस तर या मिशनमध्ये खर्च केलेले सगळे पैसे तुला आम्हाला द्यावे लागतील आणि ताबडतोब साऊथ आफ्रिकेला परत जावं लागेल.
नाही नाही, ती येळच येणार नाही. हा हा पण मराठीत बोलला.
राम राम. मी मराठीच आहे, कोल्हापूरचा आहे.
हा हा
रंग काय मागचा शालिनी पॅलेस
तुझा आहे तो?
नाही, तिथं बाजूला खोपकरवाडा, तिथं राहतोय आम्ही.
बर बर, आपण कोण?
हा, मी कंट्री.
ओ कंट्री.
तसं नाही, कंट्री म्हणजे भारत. भारत माझं नाव आहे.
हा असं.
नाही हो, भारत माझा देश आहे.
तसं नाही खोळ्याला, तसं नाही खोळ्या, खरंच माझं नाव भारत आहे. इथल्या लोकांनी एकदा विचारलं की का बुवा अर्थ काय याचा, तर मग मी म्हणलं कंट्री. तेव्हापासून मला समजे कंट्रीज म्हणतात इथं. <laughs>
Yeah, yeah, that's lovely, but we need to catch a cab now.
कशाला काय करता मॅडम, आपलीच आहे कॅब. ती काय आहे का नाही अंबाबाईचा आशीर्वाद, ती बघा लावली मोठी. हा या या,
चला या, बोलवतो. चला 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 चला.
या.
हा.
ठेवा.
ठेव ठेव टेन्या.
विषय कोले, गाडी मोठी आहे.
ठेव टेन्या. हा हा.
मग पाहुणं, इकडं कुणीकडं म्हणजे
हा.
Thank you.
फिराय का व्हॅकेशन टूर?
नाही नाही, वेकेशन टूर वगैरे काय नाही, फिरायला आलोय.
हा.
ठेव ठेव टेन्या.
फिरायला का फिरायला मिशनवर आलोय.
सांगायचं नव्हतं वय.
नाही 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 तसं नाही.
मग कसं?
मिशन म्हणजे शूटिंग शूटिंग.
हा.
शूटिंग?
हा, शूटिंग शूटिंग.
कसलं शूटिंग?
अहो, marathi फिल्मचं शूटिंग करतो ना आम्ही इथे. हा.
हा.
हित्ता?
हा.
म्हणजे marathi फिल्मचं बजेट वाढलं म्हणायचं.
हा.
प्रत्येकी दोन करोड.
हे बी सांगायचं नव्हतं.
नाही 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 तसं काही नाही.
अरे मग कसलं चुचकोळ्या?
आमच्या फिल्मचं नाव आहे ना प्रत्येकी दोन करोड.
पिक्चरचं नाव आहे, नाव आहे.
अरे, कसलं भारी नाव आहे, जगात भारी कोल्हापुरी नाव आहे.
हा, ब- आणि हे आमचे हे हा प्रोड्युसर.
आ, हे- हे बघ, हे- हे-
हा, दिसते की. हा.
आणि अ, जो मोबाईलवर फोटो काढतो ना, यो आमचो फोटोग्राफर. हा.
नेमाने.
हा? ए, अ, काय?
नेमाने फोटो काढतो, नेमाने. हा.
आणि ही आमची हिरवीन.
हा. आणि मग मेन हिरो कोण आहे?
हा.
हिरोईन ठरवेल तो हिरो.
चला बंद कर, चला.
ए, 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 अरे काय करतोय? अहो, बंद होईल त्याचं. ए, येडा गोकुळा तू.
चमाटलं.
ते बघ, चेपलं बघ.
हा, हिरो होतोय. चल बा जात. कशासाठी आलोय आणि काय करतोय?
अयो, ठेचा झाला फार त्याचा.
चला.
हो हो प्रोड्युसर.
हा.
कार्ड ठेवा माझं.
कशाला?
कधी लागली गरज तर.
ग- ग- गरज नाही रे, मदत म्हणायचं.
हं.
गरज वेगळी, मदत वेगळी. हा.
मदत तर मदत म्हणा.
हा.
कार्ड ठेवा म्हणलं.
पाहिजे पाहिजे, मदत पाहिजे.
लागच्या लगेच.
हा.
बोला की.
मला सांग, तुला कुठे हे मिळेल का? हे?
सिगरेट? देतो की.
नाही, सिगरेट नाही, सिगरेट नाही.
मग लायटर हाय की?
अरे लायटर नाही, ते असं लावलं ठोक.
बंदूक हवी होय? दिली.
नक्की?
रांकाळ्या शपात.
आईला, लंडन मध्ये पण रंकाळा हाय.
Hey guys, guys, thank you so much. Thank you very much. You all saved my life.
Ah.
It's a pleasure, Rambo.
Huh?
Let me introduce Prince of Bahrain,
Ah.
Yeah?
Al Magdoom Wal Habibi.
Uh.
Al Habibi. बेटा का बेबी
Kabibi?
शुक्रान शुक्रान.
Hola, soy señorita.
Huh?
अ, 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 तुम्हाला भेटून असते खूप आनंद झाला असते, असं बोलता असते.
हे प्रिन्स ऑफ बहरीन. बहरीन जरी कोरडे असले तरी आतून वल्ला डेंजरस.
I like your languages.
ते आम्ही बिझनेस नुसार आंबा बदलतो.
काय रे?
बदल तुंबा, बदल तुंबा.
But Prince, you look stunning.
शुक्रान शुक्रान शुक्रान. सारखा सारखा हात काय कुस्कुरान.
अण्णा, तुम्हाला काही
And why is he calling Anna? And who is he?
Hey Marlon Brando, American Nevada.
Huh?
तिथे ते न्याय निवाडा करते आंबो.
I'm gonna make you an offer which you can't refuse.
<laughs> Are you trying to offer me something?
I'm gonna make you an offer which you can't.
Let me introduce Max Sparrow, Jack Sparrow, Brother Rambo, Max Sparrow.
Sparrow ग स्पॅरो, वेसावची स्पॅरो, वर राहिले तुला वर राहिले.
<laughs> I like your dance style, man. You dance very well.
हा, व्हेरी वेळ घेऊनच केलेला आहे डान्स, प्रॅक्टिस कर.
And you, <laughs> who is this funny guy?
Pablo Escobar.
हा.
Pablo?
You know Pablo Escobar?
Huh?
Savitra Babambo.
दोघांचे सेम धंदा, समलिंग समलिंग.
स्मगलिंग स्मगलिंग.
हा हा, तेच ते तेच ते. हा, हा.
I understood. And brother, who are you?
Uh, legal advisor. थंडीत कुडकुडांबो.
Kurkurambo?
ए, ते ते जाऊ दे. हा, मुद्द्याचं काय असते ते, तुम्हाला जेकेचे पैसे हवे असती, आम्हाला जेके हवे असती का बाबा असती? हा? हा, हा.
Bingo. मैं काव्या ने आप सबको सब समझा है.
येस.
अब हम लोग एक टीम में काम करेंगे. We are a team. चलो मेरे घर पे चलो. चलो.
हा, नाही नाही नाही, मी काय म्हणते, एक एक मिळाली असती तर बरी झाली असती.
एक एक पूरा ले लो, सब मंगाओ.
एक अरे क्या बात है, हे खंबाळ.
Cheers.
Cheers. Cheers. Cheers.
I like your team. Kavya, thank you so much.
You're welcome.